एक धरण, एक धरण, एक धरण. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. या सरकारचं करायचं काय? एक धरण. या शासनाचा कराचा काय? घेऊन मरून जाय. असताना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. या सरकारचं करायचं काय?
हे प्रकार का बरं
बरं बरं बरं बघा, मला मला सांगा, हा विषय आपण
मनावर असं त्या गोपालचं
सरांशी चर्चा करूया, ते मार्ग काढतील याच्यातून.
भल्ल मोठं गाणं मनावर हे घ्या तुम्ही, मनावर घ्या तुम्ही.
आता आम्ही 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 तेच म्हणतो का मार्ग काढा, मार्ग काढा, मार्ग काढा, होत नाही आहेत ना.
संघटन जेव्हा संघटन अजूनही काही झालं सोबत असल्याच्या आखरीचा दिवस आहे, पिक्चर झाला, आखरीचे बैठ आहे,
करायचं तर काय करायचं?
पन्नास वर्ष असेच गेले हे शासन आलं, ते शासन आलं.
आखरीचे बैठ करायचं आपल्याला.
मी उमेश प्रल्हादराव शहाणे. आम्ही अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीच्या मार्फत गेल्या आठ महिन्यांपासून मोर्शी तहसील येथे आंदोलन करतोय. आमच्या मागण्या हा पन्नास वर्षाच्या जुन्या आहेत पण योग्य आहेत, हे शासनालाही माहिती आहे, प्रशासनालाही माहिती आहे, परंतु जाणून बुजून दुर्लक्षित करायचं आणि सरळ खरेदीवाल्यांचे प्रश्न मार्गी लावायचे. आमचा हा प्रकल्प सरळ खरेदीतला नव्हता, हा बार्टर सिस्टमने झालेला होता. आम्ही जमिनी दिल्या, घरदारं दिले, गावं दिले, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला नोकरी आणि जमीन देणार होते. या लोकांनी फक्त चाळीस टक्के लोकांच्याच मागण्या मान्य केल्या, साठ टक्के लोकांना यांनी वाऱ्यावरती सोडलं. मागच्या ऑगस्ट महिन्यात आम्ही मंत्रालयाच्या जाळीवरती जीव धोक्यात टाकून आंदोलन केलं. आमच्या जीवाला धोका होता, आमचा तिथं जीवही जाऊ शकला असता, परंतु या शासनाला त्याही वेळेस जाग आला नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पंधरा दिवसात आम्ही सगळा अहवाल मागून निर्णय देऊ असा शब्द दिला होता, पण आज पाच महिने झाले. पाच महिन्यात मुख्यमंत्र्यांचे पंधरा दिवस संपले नाही आहे. आम्ही त्यांच्या कॅलेंडराचे पानं पलटायला जाणार आहोत, त्यांना स्मरण करून देणार जाणार जाणार आहोत की तुमचे पंधरा दिवस केव्हाचेच संपले आहे, तुम्ही त्या पंधरा दिवसाच्या बाहेर या आणि अप्पर वर्धा धरणग्रस्तांना दिलेला शब्द तुम्ही पूर्ण करा, तरच मानू तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहे, अन्यथा आम्ही मानणार नाही. परंतु आम्ही जे धरणा धरणग्रस्तांनी जे अप्पर वर्धा धरणग्रस्तांनी जे मंत्रालयाच्या जाळीवरती आंदोलन केलं त्याहीपेक्षा आक्रमक आंदोलन आम्ही करू शकतो. जरी आम्ही जरी आम्हाला तुम्ही मुंबईला येऊ नाही दिलं, अमरावती आमची आहेत, अमरावतीत आम्ही कोणाला कोणत्या थराला उतरू शकतो हे आम्ही अजूनही सांगू शकत नाही. म्हणून आमचंही बलिदान घेऊ नका, तुम्ही त्रास करून घेऊ नका, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका. एक परिपूर्ण बैठक घ्या आणि अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय द्या.